मी वृद्धाश्रम काढतोय. मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून असलेल्या गरीब लोकांसाठी ज्या योजना आहेत, मध्यमवर्गीय लोकांसाठी त्या ज्या योजना आहेत, त्या योजनाच्या माध्यमातून मी केंद्राची एक कमिटी, मी अर्बन डेव्हलपमेंट या कमिटीवरती तीस खासदार असतात देशातले, त्यामध्ये मी देखील एक आहे.
आपण महिला बचत गट त्याचप्रमाणे विविध सरकारी त्यांची अडचण येते ती म्हणजे आपल्याकडे असणारे कागदपत्र आपण नीट तपासून घेतलेले नसतात आणि याच्यामध्ये विशेषतः चूक झालेली होती ती म्हणजे आपल्या नावामध्ये बऱ्याच वेळा महिलांची एवढी धावपळ झालेली होती की ठराविक आणि मग त्यामुळे काही महिला त्याच्यापासून वंचित राहिल्या.
सोबत सन्माननीय श्री संतोष शिंदे, प्रथम त्या गणरायाला वंदन करतो. हिंदू सम्राट शिवसेना माननीय बाळासाहेब ठाकरे यांना स्मरण करतो. छत्रपतींना वंदन. आजचा दिवस म्हणजे आयुष्यातला एक दिवस कमी होणं आणि पुढच्या आयुष्यात मार्गस्थ होणं. आणि हे होत असताना या वर्षात किंवा अनेक वर्षात आपण काय केलं याचं आपण मनन करतो, की आपल्या मनाला विचारतो मी काय केलं आणि पुढे मला पुढच्या वर्षामध्ये काय करायचं हे डोळ्यासमोर चित्र असतं. या वर्षी प्रथमच मी खासदार झालेलो आहे आणि खासदार झाल्यानंतर पहिला एकच विधानसभा होता, आज सहा विधानसभा आहेत आणि या सहा विधानसभाच्या माध्यमातून आपण काय काय केलं पाहिजे त्या अनुषंगाने गेले सात दिवस या विभागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम होते. आज सकाळी जो कार्यक्रम झाला हा मिनी मॅरेथॉन पाच किलोमीटरची आणि याच्यामध्ये उद्या आपल्या मुंबईची मॅरेथॉन होणार आहे, त्यातली अर्धी अधिक माणसं आज वॉर्मअप करायला इकडे आली. अशी जवळजवळ दोन अडीच हजार माणसं आज या जोगेश्वरी परिसरामध्ये पाच किलोमीटरचं अंतर धावली.
याच्यामध्ये फोर्स वनचे डीजी हे देखील आले होते. मुंबई महानगरपालिकेचे डीएमसी पासून तर बाकीचे सर्व अधिकारी हे देखील धावले. बालक धावली, तरुण धावले, मध्यम वयाचे धावले आणि वृद्ध देखील धावले. म्हणजे पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी वर्षापर्यंत आज काही लोकांनी पाच किलोमीटर पूर्ण केलं. म्हणजे पंच्याऐंशी वयामध्ये पाच किलोमीटर चालू शकतात, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि मला वाटतं हल्लीच्या ह्याच्यामध्ये काही काही वेळेला एक असतं की आपण पहिल्यांदा म्हणायचो की शंभर वर्ष आयुष्य लावू, शंभरही पूर्ण हो, पण नंतर नंतर अशी व्याख्या झाली की साठ झाले का का साठ झाल्यानंतर मनुष्य शासनाच्या योजनेप्रमाणे, जसे आता या योजना आपण सांगतो की अठ्ठावन्न साल झालं तर तो नोकरीला रिटायर होतो आणि मग तो घरामध्ये पण बोज पडतो आणि समाजावरती देखील बोज पडतो. मग त्यांनी करायचं काय? हा प्रश्न तुम्ही ज्येष्ठ आहेत त्यांना कळतोय. त्यावेळी जोगेश्वरी आठवा आणि आत्ताची जोगेश्वरी आठवा. आणि म्हणून या ठिकाणी बसण्याची व्यवस्था, दुपारच्या जेवणाची व्यवस्था, मंदिराची व्यवस्था, एक वयोवृद्ध लोकांना असं ठिकाण असावं की माझी संध्याकाळी काय करू. मी ज्या वेळेला पहिल्यांदा हा मंदिर बांधायला छोटं होतं त्यावेळेला घेतलं होतं, त्यावेळेला माझ्या डोळ्यासमोर एक चित्र होतं. काही माणसं म्हणायची अजूनपर्यंत जेवण झालं नाही, जेवण झाल्यानंतर माझी सून ओटा पुसेल, ओटा पुसल्यानंतर मी जाऊन अंथरूण घालेल आणि मी त्याच्यावरती झोपेल. या अनेक जणांच्या व्यथा होत्या. आणि म्हणून मी त्या ठिकाणी मग ते कटडे बांधणं, बसायला व्यवस्था करणं, रात्रीचं गरमीच्या दिवसामध्ये मुलांना एसी नसल्या कारणाने आमच्या स्लममध्ये करायचं काय, तर रात्री एक एक वाजेपर्यंत या ठिकाणी मुलं खेळत असतात. सांगा खेळतात की नाही एक एक वाजेपर्यंत सांगा तुम्ही. का तर खूप गरम होतंय, झोप कशी लागेल. आणि या हिशोबाने ही आपल्या गरिबांची चौपाटी, जोगेश्वरीची चौपाटी म्हणून हे ठिकाण उदयाला आलं. मी पासष्ट मंदिरं बांधले, त्यातलं हे एक मंदिर. ज्या वेळेला मी पाहतो की दुपारच्या वेळेला अनेक लोकांना अन्न मिळत नाही, त्यावेळेला आम्ही सर्वांनी ठरवलं की कोणाला जर जेवायचं असेल काय असेल तर आम्ही कार्ड बनवून देतो. आणि तो मनुष्य दुपारचं जेवण किंवा रात्रीचं जेवण पॅक करून, किंवा त्याची बायको येत नसेल तर तो घेऊन जाणं, किंवा ती येत नसेल तर त्याला घेऊन जाणं, अशा पद्धतीने गेले पंचवीस वर्ष आपण अन्नदान या ठिकाणी करतोय. पंचवीस वर्ष. ज्याला माहित नसेल, ज्याची अशी काही कंडिशन असेल तर जरूर इथे नाव सांगा, ताबडतोब तुम्हाला कार्ड बनवून दिलं जाईल, जेवण दिलं जाईल.
त्याच पद्धतीने काही अपंग असतात, मेंटली रिटायर्ड असतात मुलं, अशा लोकांसाठी देखील आपल्या इथे सोपान नावाच्या ट्रस्टच्या माध्यमातून गेली अठरा वर्ष दुपारी एक वाजल्यानंतर आपलं मंदिर बंद झाल्यानंतर अशा अपंगांसाठी, मेंटली रिटार्डेड मुलांसाठी की ज्याच्या आई वडिलांना असा मुलगा झाल्यानंतर ते तर वेडच होता की माझा मुलगा असा का, देवाने माझ्यावरती असा गुन्हा का केला. त्या बाईला किंवा त्याच्या वडिलांना किंवा आईला तो मुलगा कसाही असला तरी तो प्रियच असतो. मग अशा वेळेला त्या मुलावरती संस्कार व्हावे या दृष्टीने गेले अठरा वर्ष सोपानच्या माध्यमातून आपण त्या मुलांवरती संपूर्ण ट्रीटमेंट करतो. या ठिकाणी इथं ठाणा, नाशिक, पनवेल, मुंबईच्या हर कोणातनं लोक येतात. दुपारी एक ते चार वाजेपर्यंत त्यांच्यावरती ट्रीटमेंट केली जाते. आणि मग अठरा वर्षाचा मुलगा झाला का आम्ही त्याला आरेच्या इथं अठरा वर्षानंतर त्या मुलाला काहीतरी उद्योग शिकवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि त्यातनं तो त्याचा अर्थार्जन कसं करेल, तो पुन्हा आई वडील असेपर्यंत त्याच्या घरातले त्याला पाहिजे, पण आई वडील गेल्यानंतर त्याच्याकडे मायेने पाहणार कोण असतो. आणि अशा वेळेला त्याला काहीतरी शिकवण व्हावी, तो काहीतरी कला शिकवावी, अशा दृष्टीने आम्ही आमची व्यायामशाळा आहे तिथे, त्या व्यायामशाळेमध्ये अशा पद्धतीचे क्लास चालू होते. मध्यंतरी ते थोडंसं बंद झालं होतं म्हणजे आता एक दोन तीन महिने, पण परंतु आता दोन पाच सहा दिवसात पुन्हा मी चालू करतोय. आणि मी आज एक पण करतोय की माझी ही व्यायामशाळा ज्याच्यावरती माझ्यावरती डबल बांधली म्हणून एक लोक आयुक्तांकडे केस झाली होती, त्याच व्यायामशाळेला पुन्हा मी आज घेतलेली आहे. त्या ठिकाणी मी वृद्धाश्रम काढतोय की ज्या लोकांना घरी राहायला जागा नसेल किंवा आणखी काय नसेल, हा वृद्धाश्रम एक तारखेनंतर लवकरात लवकर ज्यांचा कोणी नसेल अशा लोकांची पंचवीस बेडची मी सोय करतोय त्या ठिकाणी. पंचवीस तर पंचवीस, पण सोय तर केली पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. त्या पंचवीस लोकांचा जरी आशीर्वाद आम्हाला मिळाले, आपल्या सर्वांना मिळाले, ते खूप बहुमोल असेल. आज आपण पाचशे लोकांना, वृद्ध लोकांना स्वेटरचं वाटप करतोय, महिला पुरुष संपूर्ण लोकसभेत करतोय आपण. पण आज इथून आपण सुरुवात करतोय पाच हजार स्वेटरची, पाच हजार. त्यानंतर जे रिक्षा चालक आहेत आपल्या संपूर्ण लोकसभेमध्ये, त्या सर्व लोकसभेमध्ये असलेल्या रिक्षा चालकांना आपण त्यांचा गणवेश देतोय. गेल्या दोन महिन्यापूर्वी आपण पन्नास लाखाच्या व्हीलचेअर बेल्ट, कमरेचा बेल्ट, मानेचा बेल्ट, स्टिक, पन्नास वॉकर असे पन्नास लाखाचे साहित्य या ठिकाणी आपण त्याचं डिस्ट्रीब्युशन केलं. आपण अपंग असेल, मोतीबिंदू असेल, त्यांचे देखील ऑपरेशन करतो. हे मी इथं आमदार असताना केलं. आज माझ्याकडे इथं ज्या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून असलेल्या गरीब लोकांसाठी ज्या योजना आहेत, मध्यमवर्गीय लोकांसाठी त्या ज्या योजना आहेत, त्या योजनाच्या माध्यमातून मी केंद्राची एक कमिटी, मी अर्बन डेव्हलपमेंट या कमिटीवरती तीस खासदार असतात देशातले, त्यामध्ये मी देखील एक आहे. खरं म्हणजे आज मी कुठल्या तरी स्टेटमध्ये असायला पाहिजे होतो, सिमल्याला आज असायला पाहिजे होतो. उद्या मी मला वाटतं चंदीगडला माझी बैठक आहे, परंतु मी उद्या जातोच आहे ते बाकीच्या लोकांना माझ्या हे करायला, परंतु मी मुंबईमध्ये येतोय, ही कमिटी घेऊन मुंबईमध्ये येतोय आणि मुंबईमध्ये केंद्राच्या ज्या योजना आहेत त्याचं इम्प्लिमेंटेशन बरोबर होतं की नाही, मुंबई महानगरपालिका राज्य शासन त्या पद्धतीने तुमच्याकडे बघतंय की नाही, आणि मग माननीय पंतप्रधानांच्या माध्यमातून ज्या काही योजना आहेत त्या सर्व योजनांची आपण तुम्हा सर्वांच्या बरोबर मी बैठक लावणार आहोत. मुंबईचं कॉर्पोरेशन असेल, कमिशनर असेल, महाराष्ट्राचे चीफ सेक्रेटरी असतील, त्यांच्याबरोबर आमच्या बैठका होतील आणि त्या योजना आपण त्या इथे आणणार आहोत. आणि त्या दृष्टीने आज आम्ही देखील आपल्या माध्यमातून ज्या मुंबई महानगरपालिका आणि राज्य शासनाच्या माध्यमातून ज्या योजना आहेत त्याचं तुम्हाला काय त्रास होतं हे तुम्हालाच माहिती आहे. अधिकारी सांगून जातील, पण तिथला बसलेला मनुष्य त्याचा दृष्टिकोन काय आहे, तो हडतूड करतोय का, तुम्हाला सहकार्य करतोय की नाही, असे अनेक अनुभव येतात. कारण त्या ठिकाणी बसलेला मनुष्य त्याची दृष्टी काय हे पाहणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे त्यांनी ज्यावेळेला त्या योजनांच्या ठिकाणी तो बसत असेल तर त्यांनी हे माझं कर्तव्य करून त्याची त्याची सोडवणूक केली पाहिजे. मी कोणीतरी मामलेदार आहे, मी कोणीतरी मोठा आहे आणि म्हणून त्यांनी हडतूड करणं हे चुकीचं होईल. ती माणुसकी त्यांनी त्या ठिकाणी दाखवली पाहिजे. तुमच्या सर्व अधिकाऱ्यांनी ती माणुसकी त्या ठिकाणी दाखवणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही ते ऑफिसच खोलतोय. आज त्याची सुरुवात आपल्या इथं सर्व योजनांच्या बाबतीमध्ये तुम्हाला काही त्रास झाला जर फोटोकॉस काढायचा असेल, आणखी स्वदान योजना असतील, अमृत योजना, जे काही योजना असतील त्या योजनाच्या माध्यमातून इथं तुम्हाला गायडन्स केलं जाईल आणि तुमचं काम आम्ही स्वतः आमची लोक जाऊन ती सोडवणूक करतील. यासाठी तुमचं आजचं शिबिर आहे, हे यासाठी की तुम्हाला तो त्रास होऊ नये.
तुम्हाला त्रास होऊ नये आणि म्हणून हे शिबिर आता घेतलेलं आहे. आज आपण इथे मोठ्या संख्येने आलात, सर्वांनी जेवून जायचं आहे. सर्वांच्या जेवणाची, तुमच्याच नाही, आता बाहेरून येणारे पण जेवढे लोक असतील तर त्या सर्वांची व्यवस्था ही रात्री नऊ वाजेपर्यंत, आता जे चालू होईल ते रात्री नऊ वाजेपर्यंत तुमच्या सर्वांची व्यवस्था, की आम्ही नुसते बॅनर लावतो, माझा वाढदिवस आहे, मोठमोठे बॅनर, अरे पण तुझ्या त्या बॅनरनी त्या लोकांच्या घरामध्ये किंवा त्याच्या पोटामध्ये काय मिळतं? एक पेढा तरी मिळतंय का? तू काहीतरी दानधर्म कर ना, त्या आदिवासी पाड्यांमध्ये जा किंवा आणखीन जा, ते मी करतोच आहे काम. परंतु ही इच्छा प्रकट करून मी गेल्या माझ्या बर्थडेच्या माध्यमातून जेवढी लोक येतील त्यांना जेवण आणि वास्तूचं वाटप, की त्यांना गरजेचं काय, त्यांना काय पाहिजे, या अशा माध्यमातून आम्ही कार्य करत असतो. तर आज सर्वांसाठी इथं जेवणाची म्हणजे महाप्रसादाची, कारण माझ्या गणपतीचा देखील आज वर्धापन दिन असतो, त्यामुळे तो प्रसादच समजून आपण तो ग्रहण करायचा आहे. हा प्रसाद आहे, आपल्यासाठी आशीर्वाद आहे आणि तुम्ही लोकांनी नेहमीच आशीर्वाद मला दिले. थोडेसे कुठेतरी चुकलात तुम्ही एका बाजूला, खंत वाटते ती, ती काय मी इथे बोलून दाखवणार नाहीये, परंतु थोडीशी खंत आहे की या जोगेश्वरीला नावाला रूपाला आणायला गेला काम केलं, परंतु काही लोकांनी असा प्रचार केला की एस आर ए इथं झालं नाही तिथे झालं नाही. कायद्याच्या कक्षेत असेल N D zone R G P G या ठिकाणी गाईडलाईन नव्हत्या, त्या दोन हजार अठरा साली बनल्या, एकोणीसला कोविड आलं आणि त्याचा वेगळा प्रचार केला गेला. असो, ज्यांना जे करायचं ते करून दे. मी तर नेहमीच असं सांगेन की दूध असेल त्या दुधामध्ये साखर टाका, बासुंदी होईल ती लोकांना खायला द्या. विरोधाचं कसलंच राजकारण मला आवडत नाही आहे. जेवढं गोड लोकांना करता येईल, लोकांना गोडपणाने देता येईल, तेवढं चांगलं कार्य माझं करू आणि तेच माझं कर्तव्य असेल. कोण काय करतंय याच्याकडे मी बघणार नाही, माझं काय झालं याच्याकडे मी बघणार नाही. मला लोकांचं नेहमी चांगलंच करायचे याच भावनेने मी राहणार आहे आणि यासाठी तुमचे आशीर्वाद मला मिळावे अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि मी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. नाही, ही योजनेच्या बाबतीमध्ये थोडासा गोंधळ आहे. मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा देखील आहे आणि त्या व्यक्तीला आपण पैसे देतो त्याचा देखील आहे. आपण स्वधन योजना करतोय, पंतप्रधानांनी सांगितलं त्या पद्धतीने पैसे देतोय, परंतु ज्या वेळेला त्यांनी काही गाडी लावली, हात गाडी लावली, तर मुंबई महानगरपालिका पुन्हा त्याच्यावरती कारवाई करते ना.
बरोबर, हा प्रश्न विचारला पाहिजे.
हा नाही, याच्यासाठी मी येणार आहे. माझी जी कमिटी मी घेऊन येणार आहे ना, ती याच्यासाठी येणार आहे आणि लोकसभेमध्ये देखील हा मुद्दा मी मांडणार आहे की अशा लोकांसाठी असे हॉकिंग झोन की तुम्ही पैसे देताय ना, त्याला जर पैसे तुम्ही देणार असाल तर त्याचा ते धंदा वाचवणं देखील तुमचं काम आहे ना.
हाच प्रश्न विचारला पाहिजे.
ते कोणी करायचं?
आणि त्या दृष्टीने मी hawking zone, non hawking zone या पद्धतीने जे झालेलं आहे त्याचं अलॉटमेंट करणं आणि अशा खाऊ गल्ल्या देखील आपल्याला निर्माण करायला लागतील की ज्या शासनाच्या मान्यतेने असेल, की ज्या ठिकाणी कोणी महिला किंवा तरुण किंवा आणखी कोणीतरी चोरी करण्यापेक्षा धंदा केलेला मला तरी चांगलं वाटेल. आणि धंदा करतोय म्हणजे तो चांगलंच काम करतोय, त्याचं धंदाही करतोय, मग त्याला शासनाच्या माध्यमातून संरक्षण देणं हे माझं, तुमचं, महानगरपालिकेचं, शासनाचं कर्तव्य आहे आणि या दृष्टीने मी राहणार. अधिकार आम्हाला काही असतील, हे जे काय अधिकार आमचे आहेत ते आमच्या संरक्षणासाठी आहे ना, आमच्या चांगलेपणासाठी आहेत ना. ते जर काही जाचक असतील तर ते अधिकार किंवा ते नियम बदलणं गरजेचं आहे, तेच बदलूया आपण.
प्रधानमंत्री स्वनिधी योजनेचा हा याचं संपूर्ण योजना ही बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या राष्ट्रीयकृत आता स्टेट बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून गाडी शिकायला आहे.
हा कोणाचा आहे?
त्या माध्यमातून आपण हे सर्व धनादेश त्यांना पन्नास हजार अनुदान बघा, एकूण या पालिकेच्या आहे, त्यामुळे विभागाच्या माध्यमातून ही मंजुरी मिळेल हे त्यांना आपण अनुदान देत आहोत.
हा, तुम्ही काय करणार आहात? तुम्ही जेवणाचे
आणि अशा बरेच जण आपले अनुदान देतात. पासपोर्ट आपल्या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी वितरित झाले.
त्याच्या अकाउंटमध्ये पाचशे रुपये मी टाकत होतो.
अरे वा, अरे वा, पाचशे कोटी त्याच्या पाचशे
खर्च करून टाकणार नाही, बँकेत गेले पाहिजे.
शासनाच्या योजना आपल्या गावी महान ठिकाणी केलं आणि त्याचा दुर्गम भागामध्ये योजना आहे. डॉक्टर माहिती यांनी आरोग्य केंद्र या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा या ठिकाणी
एवढंच.
एक निस्वार्थीपणे ही सन्मान करत आहे. आणि एकूण सहासष्ट आणि त्यावेळी सहासष्ट तेहतीस अर्चना कुटुंब त्यांच्या कुटुंबियांकडून माननीय वायकर साहेबांच्या सहासष्टाव्या वाढदिवसाच्या अभिषेक उपचारासाठी ही अपूर्व भेट. गोरेगाव विधानसभेचे संपूर्ण सन्माननीय मौलाना धन्यवाद. त्याचप्रमाणे त्यांच्या चोवीस वर्षांनी दोन हजार या ठिकाणी.
पण लेट होतं तसेच ते त्यांनी त्यावेळेला पहिल्यांदा लिहून टाकलं होतं म्हणून ते पाठवतो. ते विजिलन्स फायनल स्टेज असेल सोमवारी फोन आपण त्यांना आता पोर्टल सबमिट केले की ते चुकीचे नंबर चेंज करून द्या, त्यांचं सँक्शन घेऊन टाकलं आपण. म्हणजे.
त्याच्या अगोदर करूया, त्या लोकांचं काल बोलणं झालं.
तू पण आहे. हे बोल, हॅपी बर्थडे. हे मी आजूबाजूला घालू नको.